नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी Netaji Jadhav. आपण पाहणार आहोत 1 एप्रिल ते 4 एप्रिलपर्यंतचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज आहे. या येणाऱ्या 4 दिवसामध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित व काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. सध्याची परिस्थितीनुसार जर पाहिलं, बंगालचा उपसागर आता हा हळूहळू ॲक्टिव्ह होत राहिला आहे. या उपसागराच्या प्रभावामुळे ही राज्यात पावसाची शक्यता जास्त आहे. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये जो डब्ल्यू होता तो पुढे सरकला आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही वाऱ्याचा पुरवठा हा राज्यामध्ये येतो आहे आणि बंगालच्या उपसागरामधूनही जो वाऱ्याचा पुरवठा आहे तो राज्याच्या दिशेला आहे. तसेच महाराष्ट्राचा बहुतांश जो भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल, या भागामध्ये ढग साचलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या ढगांच्यामुळेही राज्यात आज संध्याकाळीही काही विभागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बंगालचे उपसागरही सध्या खूप ॲक्टिव्ह आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोन सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे. हे सायक्लोन सर्क्युलेशन झाल्यानंतर परत एकदा राज्यात आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणाचा जो पूर्वेकडील भाग असेल, कर्नाटक आणि केरळपर्यंत अशी एक ट्रप रेषा ही विखुरलेली पाहायला मिळते. या ट्रप रेषेच्या प्रभावामुळे ही राज्यात येणाऱ्या 3 ते 4 दिवस आपल्याला अवकाळी पाऊस, काही ठिकाणी गारपीट व काही भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासहित पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सध्याची ढगांची स्थिती जर पाहिली, राज्यामधील दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सांगलीचा जत कॉटेमाग, आटपाडी, तासगाव, पलूस, याचबरोबर कोल्हापूरचं गडहिंग्लज, गगनबावडा या भागामध्ये पावसाचे ढग सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी विजेच्या कडकडाटासहित काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर सातारा संपूर्ण जिल्हा, पुणे संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगरचा उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल, याचबरोबर नाशिकचा जो पूर्वेकडील भाग आणि दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्या ढगांची स्थिती दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, वर्धा असेल, याचबरोबर धाराशिवचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही पावसाची आज रात्री शक्यता अधिक आहे. याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच वाशिम असेल, याचबरोबर रिसोड आणि बुलढाणा, अमरावती आणि चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही आपल्याला आज ढगांची स्थिती पाहायला मिळते. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, सर्वप्रथम आपण 1 एप्रिलचा पाहिलं तर विदर्भात, याचबरोबर मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र बहुतांश भागामध्ये आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राकडून जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रात पुण्याचा पौंड असेल, वडगाव, राजगुरुनगर, तसेच साताऱ्याचं कोरेगाव, सातारा, मेढा, वाई, फलटण, कराड, वडूज, याचबरोबर सांगलीचा शिराळा, वाळवा, खानापूर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा उत्तरेकडील भाग माढा, करमाळा, इंदापूर, पुण्याचा, याचबरोबर अहिल्यानगरचा पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, बीडचा बहुतांश भाग, तसेच नांदेडचा कंधार, नांदेड हा जो भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामध्ये बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, चिखली, लोणार, सिंदखेड राजा, याचबरोबर वाशिमचा वाशिम, रिसोड, मालेगाव, मांगपूर, कारंजा तसेच गोनर हा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मचे ॲक्टिव्हिटी होणार आहेत. काही भागामध्ये मध्यम, काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अकोल्याचा पातूर, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर हा दक्षिण भाग असेल. याचबरोबर संपूर्ण यवतमाळ जिल्हा, याच्यानंतर पुसद, गुहागाव, दिग्रस, यवतमाळ, कळंब, बाबुळगाव या तालुक्यामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं तर अमरावतीचा जो दक्षिण भाग जो असेल, तिवसा, चांदूर रेल्वे आणि नांदगाव कर्वे तसेच मोर्शी, भातुकली या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म त्या ठिकाणी होऊ शकतं. तसेच वर्धा संपूर्ण जिल्हा आणि नागपूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग जो असेल आणि भंडाराचा जो दक्षिण भाग जो या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा नाशिक आणि जळगावचा जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. आपण 2 एप्रिलचा जर पावसाचा अंदाज जर पाहिला तर 2 एप्रिलला पावसामध्ये अजून वाढ होत आहे. याचबरोबर गारपीट ही शक्यता अधिक पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, नांदेड हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागापुरताच एक मर्यादित क्षेत्रामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर हिंगोली, परभणी, बीडचा उत्तरेकडील भाग, जालनाचा संपूर्ण जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये गंगापूर असेल, याचबरोबर पैठण, औरंगाबाद, सिल्लोड या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होतील. काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाडा विदर्भाचा विचार केला तर विदर्भामधील बुलढाणाचा संपूर्ण जिल्हा असेल, अकोला, अमरावती संपूर्ण जिल्हा हा जो मधला पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही भागामध्ये गारपीट होणार आहे व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र जर पाहिलं तर ढगाळ वातावरण राहू शकतं व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याच्यामध्ये वाशिम असेल, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर, याचबरोबर गडचिरोलीचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा सांगलीचं मिरज, कवठेमहांकाळ, याचबरोबर आटपाडीचा दक्षिण भाग असेल, खानापूर असेल, वाळवा असेल, तसेच तासगावचा असेल भाग, या भागामध्येही ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा राधानगरी, गगनबावडा, भुदरगड आज हा दक्षिण भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता जास्त राहण्याची आहे. याचबरोबर साताऱ्याचं जर पाहिलं तर साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, सातारा शहर असेल, याचबरोबर कराड, पाटण, मेढा, वाई, महाबळेश्वर तसेच शिरवळ या भागामध्येही पावसाची शक्यता जास्त. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा संपूर्ण जिल्हा म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल, वडगाव, पौंड, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर तसेच जुन्नर असेल, शिरूर असेल, दौंड असेल या भागामध्येही पावसाच्या ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचं जर पाहिलंस तर संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित त्या ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता. या ठिकाणी जर पाहिलं तर वाऱ्याचा जो वेग असेल तो कदाचित 40, काही भागामध्ये 50 किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची शक्यता. याचबरोबर खांद्याचा विचार केला तर जळगाव, नाशिक हा जो दक्षिण जो भाग असेल या भागामध्ये ही पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर आपण 3 एप्रिल रोजीचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर आपल्या अंदाजानुसार जर पाहिलं सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पुणे याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये सर्वाधिक पाऊस राहण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस हे सांगली जिल्ह्यात आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, याचबरोबर तासगाव असेल, मिरज असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. याचबरोबर कोल्हापूर शहर असेल, चंदगड, आजरा, भुदरगड असेल, गडहिंग्लज, कागल, कोल्हापूर व शाहूवाडीच काय भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सिंधुदुर्गचा जो घाटमाथ्याचा भाग असेल आणि रत्नागिरीचा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. एका दोन ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सातारा, कराड, पाटण, सातारा, वाई तसेच वडूज आणि दहिवडी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचा विचार केला तर अक्कलकोट, याचबरोबर पंढरपूर असेल, सोलापूर असेल, माळशिरस असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच माढा, मोहोळ, बार्शी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पुण्याचा जर विचार केला तर पुण्याचा जो दक्षिण भाग असेल आणि घाटमाथ्याचा भाग जो असेल, दौंड, बारामती, इंदापूर आणि वडगाव आणि तसेच भोर या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पुण्याचा उत्तर भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर, मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, याचबरोबर बीड या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वाशिम, यवतमाळ, अमरावतीचा दक्षिण भाग असेल, यवतमाळचा उत्तर भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 4 तारखेचा विचार केला तर 4 तारखेला फक्त सांगली, कोल्हापूर, सातारा हा घाटमाथ्याचा भाग असेल याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उर्वरित मात्र पाऊस हा हळूहळू कमी येण्याची शक्यता. या अंदाजामध्ये मात्र काही अंशी बदल होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर उद्या जळगाव असेल, नाशिक, नाशिक घाटमाथ्याचा भाग, यात मराठवाड्याचे क्षेत्र संभाजीनगर असेल, जालना असेल, अहिल्यानगर, पुणे आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळे, नंदुरबार या तसेच बुलढाणा, अमरावती, वाशिम या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, सॉरी रायगड आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये ही येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण 2 तारखेचा हवामान खात्याचा अंदाज जर पाहिला तर सातारा, सातारा घाटमाथ्याचा भाग, पुणे संपूर्ण जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना असेल या भागामध्ये हेलस्टोन पडणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता IMDने व्यक्त केली आहे. याचबरोबर अहिल्यानगर असेल, बीड असेल, नाशिक, नाशिक संपूर्ण भाग असेल, संपूर्ण विदर्भ, याचबरोबर जळगाव आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी, सांगली, कोल्हापूर या भागाचा जर विचार केला या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म पडण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण 3 तारखेचा विचार केला, 3 तारखेला विदर्भाचा जो पश्चिम भाग जो असेल, सॉरी पूर्वेकडील भाग असेल त्याच्यामध्ये गोंदिया आणि गडचिरोलीचा उत्तर भाग या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचं गारपीट होण्याची शक्यता IMDने व्यक्त केली. याचबरोबर चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वाशिम आणि नागपूर या भागामध्येही येलो अलर्ट जारी केलं. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच सिंधुदुर्ग या भागामध्येही येलो अलर्ट जारी. बाकी जे जे जिल्हे असेल त्या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 3 ते 4 दिवसाचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.